तुम्ही दररोज गुगलवर काही ना काही सर्च करताना, पण विचार केलाय का दर सेकंदाला जगभरातून किती सर्चेस होत असतील? गुगल जगातलं सगळ्यात मोठं सर्च इंजिन आहे. दर दिवसाला सुमारे आठ पॉईंट पाच अब्ज सर्चेस गुगलवर होतात. म्हणजेच दर मिनिटाला एक्कावन्न लाख सर्चेस आणि दर सेकंदाला जवळपास नव्वद हजार सर्चेस. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत हवामान, नवीन गाडीचे रिव्ह्यू, पावसाची शक्यता, कोणती सिरियल चांगली आहे, अशा हजारो गोष्टींसाठी लोक गुगल वापरतात. यामध्ये भारताचा वाटा प्रचंड आहे. आज जगातील दुसरा सर्वात जास्त इंटरनेट वापरणारा देश म्हणजे भारत. मोबाईल डेटा स्वस्त, प्रत्येकाच्या हातात स्मार्टफोन आणि भरपूर कुतूहल, त्यामुळे गुगल हा आपल्यासाठी जणू स्मार्ट गुरुजीच झालाय. मग प्रश्न असा आहे की गुगल हे सर्च इंजिन एवढं प्रभावी कसं झालं? तर त्याचं उत्तर आहे वेग, अचूकता आणि तुमचा सर्चिंग समजून घेण्याची त्याची क्षमता. तुम्ही काही शब्द लिहिले की गुगलला लगेच कळतं तुम्हाला काय हवंय आणि लगेच उत्तर समोर असतं. आता विचार करा, ही माहिती मिळवण्यासाठी आपण पुस्तकं चाळली असती तर किती वेळ गेला असता. पण गुगलमुळे आज माहिती फक्त एका क्लिकवर उपलब्ध आहे. माहिती हीच खरी शक्ती आहे आणि गुगल ही त्याची सर्वात मोठी सोय. आणि अशाच हलक्या फुलक्या माहितीसाठी हलकं फुलक्याला नक्की फॉलो करा.